ACHEGAONचे सरपंच विश्रांती पाटील यांचे सरपंच पद जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी अपात्र ठरवले आहे.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील ACHEGAON ग्रामपंचायतीची पंचवार्षिक निवडणूक पार पडली होती. ओबीसी राखीव जागेवर निवडणूक लढवून विश्रांती पाटील या विजयी झाल्या होत्या. या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरताना पाटील यांनी त्यांच्या नावे कोणत्याही शासकीय जागेवर अतिक्रमण नसल्याबाबत हमीपत्र, शपथपत्र जोडलेलं होतं. वास्तविक ACHEGAON ग्रामपंचायतीची गावठाण जागा ही पाटील यांच्या नावावर होती. दरम्यान त्यांनी सरपंच पदाचा गैरवापर करून बेकायदेशीरपणे त्यांच्या नावाची नोंद ग्रामपंचायत दप्तरी कमी करून घेतली. तसंच त्यांनी विहित मुदतीत जात वैधता प्रमाणपत्र देखील सादर केलं नाही. या प्रकाराबाबत ACHEGAON येथील संजय कुमार अमृतराव पाटील यांनी जिल्हाधिकारी यांच्या न्यायालयात पाटील यांना अपात्र ठरवण्यासाठी अर्ज दाखल केलेला होता. या अर्जाच्या अनुषंगानं जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेली चौकशी आणि अर्जदाराच्या वकिलांनी केलेल्या युक्तिवादावरून पाटील यांनी सरकारी जागेवर अतिक्रमण केल्याचं कागदोपत्री निष्पन्न झालं. परिणामी पाटील यांचं सरपंचपद आणि सदस्यपद अपात्र करण्याचे आदेश कुमार आशीर्वाद यांनी दिले.